म्हणजे एकीकडे तुम्ही गुस्ताखी नबी की एक ही सजा सर तन से जुदाचं समर्थन करताना म्हणतात की काय गरज आहे तुम्हाला पैगंबरावर भाष्य करायची, काय गरज आहे तुम्हाला त्यांच्या देवी देवतांचं, ते बांगलादेशमध्ये झालं, आपल्याला त्याची काय सोयरसुतूक होतं. आणि त्यावेळी जेव्हा आपण त्याला ज्ञानेश महारावचं उदाहरण देतो की बाबा काय गरज आहे त्याला राम, नाही नाही तो राजकारणाचा भाग आहे. अरे म्हणजे मला अशा हिंदूंना शब्द सुचत नाहीत. म्हणजे आहात काय तुम्ही, कोण आहात तुम्ही? इतका नालायक, इतका हलकटपणा, इतका टोकाचा हाय लेवलचा एकदम उच्च कोटीचा हलकटपणा आलाय कुठून तुमच्यात? प्रोपगंडा आहे, तिथे हिंदूंच्या हत्याच झाल्या नाहीत. इतक्या बेशर्मीपर्यंत आमचा हिंदू पोहोचलेला आहे. आमचा हिंदू हा जो सर्व धर्म समभावी बारामतीच्या तुकड्यांवर पोचला जाणारा हा जो कुत्र्यासारखा लाचार झालेला आमचा सर्व धर्म समभावी समाज आहे, हा म्हणतोय की बाबा काश्मीरमध्ये घडलेल्या घटना खोट्या आहेत, त्या गोष्टी खऱ्या नाहीत. अजमेर राम भक्तांना आतमध्ये डांबण्यात आलं, बाहेरून ताराने ते दरवाजे बंद करण्यात आले, पेट्रोल टाकण्यात आलं, नंतर पेटून देण्यात आलं. 56 राम भक्त जळून कोळसा झाले. काय दोष होता त्यांचा? यांच्या मते जगात फक्त एकच बॉम्बब्लास्ट झाला, तो म्हणजे मालेगावचा. काहीही झालं, कुठेही बोलायला गेलो ते मालेगाव बॉम्बब्लास्टचं नाव घेतात. मालेगाव बॉम्बब्लास्ट, मालेगाव. या जगात हा एकच बॉम्बब्लास्ट झालेला आहे, बाकीचे बॉम्बब्लास्ट झालेले नाहीत. बाकीचे फटाके होते, दिवाळीचे फटाके, लोक फुकट मेली, मूर्ख आहेत लोक ते बॉम्बब्लास्टमध्ये मेली ती. मुंबईची चेन बॉम्बब्लास्ट प्रकरण यांना मोठं वाटत नाही, यांना सगळं प्रकरण फक्त मालेगावचं, ज्याच्यावरही न्यायालयाचा निर्णय यांना मान्य नाही. तिथे जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सर्वप्रथम आजचा जो विषय आहे या विषयामध्ये प्रत्येक मुद्द्याला, वोट जिहादच्या संदर्भातल्या प्रत्येक मुद्द्याला आणि याच्यावर असलेल्या काउंटर नॅरेटिव्हला खोडण्याचा हा एक मुद्देसूद प्रयत्न आहे. हे तुमचं कर्तव्य आहे की जास्तीत जास्त हिंदूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, मी जे बोलतोय ती गोष्ट पोहोचली पाहिजे, हे तुमचं कर्तव्य आहे. हे तुम्ही नेटानं कराल ही माझी अपेक्षा आहे. वोट जिहाद ही संकल्पना काय आहे, ज्याला विश्वंभर चौधरीने वोट जिहाद हा संविधानाचा अपमान आहे, कोणीही त्याच्या मत देण्याच्या अधिकाराचा वापर करत असेल तर त्याला जिहाद म्हणणे हा संविधानाचा अपमान आहे, असे अकलेचे तारे तोडले. संविधानाचा अपमान कसा आहे, वोट जिहाद ही संकल्पना काय आहे, सज्जाद नोमानी कोण आहे, त्याचे मनसुबे काय आहेत, महाविकास आघाडीला त्यांनी पाठिंबा का दिलेला आहे, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड काय आहे आणि हिंदू झोपलेला कसा आहे, सर्वच मुद्दे किंवा इतर देशांमध्ये जे चालतंय त्याच्याशी आम्हाला सोयसूतक नाही. भारतामध्ये सर्व आलबेल आहे. भारतामध्ये हिंदू मुस्लिम गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथे अल्पसंख्याकांच्या मतांचा आदर झाला पाहिजे, अल्पसंख्याकांच्या गठ्ठा मताचा सुद्धा आदर झाला पाहिजे. त्या गठ्ठा मतासाठी अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण किंवा त्यांचं अनुनय करणे काही चुकीचं नाही वगैरे वगैरे. ह्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा लव जिहाद किंवा जिहाद हीच एक फेक संकल्पना आहे, असं काहीच घडत नाहीये, सर्व काही सुरळीत आहे, सर्व धर्म समभाव, बचेंगे तो लढेंगे हे आमचा बाणा आहे, बटेंगे तो कटेंगे आम्ही याला मानत नाही वगैरे वगैरे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्याचा प्रयत्न नाही, मी या सगळ्या गोष्टींचा उहापोह इथे करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने नीट कान देऊन ह्या व्हिडिओला ऐकणं गरजेचं आहे. सर्वप्रथम वोट जिहाद ही संकल्पना काय आहे आणि वोट जिहाद हा शब्द वापरणे हा संविधानाचा अपमान आहे काय आपण बघू. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड बनणे हा संविधानाचा अपमान नाहीये. One nation one rule, one nation one law, एकच लॉ एकच नियम, एक युनिफॉर्म सिव्हिल कोड सर्वांसाठी असला पाहिजे. हे संविधानिक आहे की प्रत्येक जमातीला प्रत्येक जातीला त्याच्या त्याच्या म्हणण्यानुसार त्याच्या त्याच्या मान्यतेनुसार वेगवेगळे कायदे असणे हे संविधानिक आहे. सर्वप्रथम विशंभर चौधरी आणि त्याच्या चेल्या चपाट्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आज गठ्ठा मतासाठी जे फतवे निघतात त्याला तुम्ही संविधानिक म्हणता आणि त्याला त्या गठ्ठा मतांच्या विरोधामध्ये भाष्य करणाऱ्याला असंविधानिक तुम्ही म्हणता, तर त्या मत देण्याच्या मागे जे उद्देश आहेत ते संविधानिक आहेत का हे तपासून पाहणं कोणाचं काम आहे? अमुक एका संघटनेवर बंदी घाला या मागणीसाठी आम्ही मत देतोय, ही गोष्ट संविधानिक आहे का? म्हणजे कुठल्या तरी एका समुदायाच्या व्यक्त होण्याची जी पद्धत आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याच्या पद्धतीने व्यक्त होत असतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तुम्ही कितीही बिंबीच्या देठापासून आरोप केलेत नक्षलवादी, माफ करा, दहशतवादी असण्याचे, कुठला तुमच्याकडे पुरावा आहे आजपर्यंत आणि कुठल्या दहशतवादी कृतीमध्ये संघ आजपर्यंत इन्व्हॉल्व्ह झालेला आहे त्याचं तुमच्याकडे काय प्रमाण आहे? न्यायालयामध्ये अशी कुठली गोष्ट सिद्ध झालेली आहे? त्या संघटनेवर बंदी घातलं तर आम्ही तुम्हाला मत देऊ, हे जे बार्गेनिंग आहे हे कोणत्या दृष्टीने संविधानिक आहे? या प्रश्नाचं सुद्धा उत्तर अपेक्षित आहे. आपला देश संविधानानुसार चालतो. शहाबानोची जेव्हा केस घडली तेव्हा आपल्या माननीय तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी कोर्टाच्या निर्णयाला लाथाडत जेव्हा विधेयक आणून शहाबानोच्या केसमध्ये शरिया हा कायदा सर्वतोपरी आहे ही मांडणी केली, ती मांडणी संविधानिक होती का? किंवा 3 तलाक हा कुराणचा आदेश आहे असे जेव्हा तुमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय पवार साहेब म्हणतात तेव्हा ती गोष्ट संविधानिक आहे का? या प्रश्नाचं उत्तर कोण देणार आहे? सर्व असंविधानिक मागण्यांसाठी आम्ही आमचं गठ्ठा मत देऊ आणि त्यातून सर्व काही असंविधानिक गोष्टी आम्ही मान्य करून घेऊ, ही कोणती गोष्ट संविधानिक आहे? ह्या संविधानाचा आदर तोपर्यंतच आहे आणि भारतामध्ये संविधान तोपर्यंतच आहे जोपर्यंत इथला हिंदू शाबूत आणि जिवंत आहे आणि हिंदुत्ववादी विचारसरणी जिवंत आहे.
आज संपूर्ण जगात ज्या गोष्टी होत आहेत, आम्हाला या जगातल्या गोष्टींशी देणं घेणं नाही. ही भाषा जी तुमची आहे की बाहेर जगात काय चाललंय याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. कसं देणं घेणं नाही? बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय, पाकिस्तानमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय. या परदेशी ज्या युरोपीय देश आहेत, या युरोपीय देशांमध्ये ज्या पद्धतीने इस्लामिक आतंकवाद वाढतोय, ज्या पद्धतीने कट्टरपंथी विचारसरणी तिथल्या लोकांना आज जाचक बनलेली आहे, तिथे जे इलिगल इमिग्रंट्स आहे, जी घुसखोरी झाली, त्याचे परिणाम आज संपूर्ण जग बघत आहे. त्या देशातलं त्या देशात, आम्हाला त्या देशाची काही देणं घेणं नाही. भारतामध्ये सर्व आलबेल आहे, भारतामध्ये सर्व आलबेल आहे. तर मग पॅलेस्टाईनवर झालेल्या अटॅकमध्ये सेव्ह गाझा म्हणून तुमची लोक टी शर्ट घालून बाहेर येतात. पॅलेस्टाईन वाचवण्यासाठी ऑल आईज ऑन रफा म्हणून तुमची लोक तिथं ट्विट करतात, तिथं व्यक्त होतात. परदेशामध्ये मुसलमानांवर अन्याय झाला याची ओरड केल्या जाते, त्याच्यावरची आंदोलनं भारतात होतात, ते चालून जातं. पण जेव्हा बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होत आहे, ही गोष्ट हिंदूंच्या निदर्शनात येते हिंदुस्थानातल्या, आणि त्यावर जेव्हा निदर्शन होतात, त्या निदर्शनावर दगडफेक केल्या जाते, तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता का की बाहेरच्या देशाशी जे घडतंय त्याचं आम्हाला त्याच्याशी सोयरसुतक नाही किंवा आम्हाला त्या गोष्टीशी देणं घेणं नाही? मग पॅलेस्टाईन सोबत तुमचं काय देणं घेणं आहे, गाझा सोबत तुमचं काय देणं घेणं आहे, रफा सोबत तुमचं काय देणं घेणं आहे? या प्रश्नांची उत्तर कोण देणार आहे? मुस्लिम ब्रदरहुड ही संकल्पना तुम्हाला माहिती आहे का नेमकी काय आहे? तुम्ही प्रश्न काय विचारत नाही रे? मी हिंदुत्ववाद्यांना विचारतोय, प्रश्न काय विचारत नाही की बांगलादेशमध्ये अर्नी नावाच्या एका गावात, म्हणजे राजशाही नावाच्या डिस्ट्रिक्टमध्ये अर्नी नावाच्या एका गावात एका मुलीवर बलात्कार होतो 16 वर्षाच्या, आणि तिची विधवा आई शिप्रा घोष त्या लोकांना त्या लीडरच्या पायावर पडून विनंती करते की माझ्या मुलीवर एक खट्टा बलात्कार करू नका, आळीपाळीने करा. गोष्ट खोटी वाटते? याजदी महिलांच्या कथा तुम्ही वाचा. याजदी महिलांवर ज्या पद्धतीने अत्याचार झाले, मध्यंतरी प्रचंड लेख आले त्याच्यावर, त्याच्यात सुद्धा सेम अशीच एक घटना, 12 वर्षाच्या माझ्या मुलीवर बलात्कार करत असताना तिची आई सांगतेय की तिच्यावर करू नका, ती रडतीये, तिला त्रास होतोय, थोडं थांबा. हे सिस्टमॅटिक रेप या इसिसचे एवढे प्रचंड व्हिडिओ व्हायरल होतात, कुत्र्यासारखे ते लोकांना झोपवतात, त्यांच्या डोक्यात गोळ्या घालतात. तेव्हा आम्हाला सांगितलं ते नाही नाही, हे बनावट व्हिडिओ आहेत, हे ग्राफिक्स आहेत. हे तेव्हापासून व्हिडिओ येत आहेत जेव्हापासून व्हॉट्सअपही नव्हतं, लक्षात घ्या. जेव्हा 6600 तो मोबाईल असायचा, 3310 मोबाईल असायचा ना, त्या काळात सुद्धा लोक ब्लूटूथच्या अगोदर जे इन्फ्रारेड टेक्नॉलॉजी होती त्यांना सुद्धा हे व्हिडिओ शेअर करायचे. तेव्हा सुद्धा मी असे व्हिडिओ पाहिलेले आहेत. कुठलं ग्राफिक्स, कुठली टेक्नॉलॉजी तिथे वापरलेली आहे, हे सत्य व्हिडिओ आहेत. ज्या पद्धतीने इसिस लोकांचा खात्मा करतं, इसिस लोकांना संपवतं, ज्या क्रूरतेने ह्या आतंकवादी संघटना लोकांच्या हत्या करतात, मारतात, सिस्टमॅटिक बलात्कार करतात, आणि या संपूर्ण ज्याही घटना जगभरात घडतात त्याचा साधा निषेधही सज्जाद नोमानी सारखी लोक नोंदवत नाहीत. कुठेही चार्ली हेब्दोवर हल्ला झाल्यानंतर एवढी लोक मारल्या गेली, एवढा मोठा पत्रकारितेवर तो हल्ला झाला होता, पण इथली आपली मराठी पत्रकारिता, हे पत्रकार नावाचे हे जे कुत्रकार आहेत, हे कुठल्याही पद्धतीने त्या गोष्टीवर व्यक्त होत नाही. हिजरी अयान अली सारखी एक व्यक्ती आहे जी इस्लामच्या शरियाच्या विरोधात भांडती आहे. त्यानंतर तस्लिमा नसरीन सारखी लोक आहेत, सलमान रश्दी सारखी लोक आहेत, तारेक फतेह सारखी लोक होती. आज असे म्हणजे त्या कित्येक सारी लोक आहेत, रिजवान अहमद सारखे लोक आहेत जे या शरियाच्या विरोधामध्ये, इस्लामच्या ह्या जाचक अटी, जाचक कायद्यांच्या विरोधामध्ये भाष्य करतात, बोलतात आणि ते सर्वत्र कशा पद्धतीनं लागू आहेत, कशा पद्धतीनं मुस्लिम ब्रदरहुड काम करते, दारुल हरब ही संकल्पना काय आहे, दारुल इस्लाम ही संकल्पना काय आहे. अजमेरमध्ये शेकडो हिंदू मुलींचे बलात्कार झाले, तीही गोष्ट खोटी होती. चला, काश्मीरमधल्या सगळ्या प्रोपगंडा आहे तिथे हिंदूंच्या हत्याच झाल्या नाहीत. इतक्या बेशर्मीपर्यंत आमचा हिंदू पोहोचलेला आहे. आमचा हिंदू हा जो सर्व धर्म समभावी बारामतीच्या तुकड्यांवर पोचला जाणारा हा जो कुत्र्यासारखा लाचार झालेला आमचा सर्व धर्म समभावी समाज आहे, हा म्हणतोय की बाबा काश्मीरमध्ये घडलेल्या घटना खोट्या आहेत, त्या गोष्टी खऱ्या नाहीत. अजमेर शरीफच्या तर लोकांना शिक्षा पण झाली, आता अलीकडे झाली, 35 वर्षानंतर न्याय मिळाला, न्यायालय पण खोटं आहे. शेकडो हिंदू मुलींवर ठरवून बलात्कार झाले, शेकडो. सोफिया युनिव्हर्सिटीच्या मुलींसोबत लोक त्या काळामध्ये लग्न करत नव्हती, ती गोष्ट सुद्धा खोटी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या लार्ज स्केलवर हिंदू महिलांना बाटवण्यात आलेलं आहे पानिपतच्या लढाईपासून आजपर्यंत, त्याच्या आधीपासून. पण लोक म्हणतात ना की बाबा हम बटेंगे तो कटेंगे, मानत नाही, आम्ही मराठींच्या अवलादी आहे, आम्ही बचेंगे तो लढेंगे. बचेंगे तो लढेंगेचा काय इतिहास आहे रे बाळांनो? बचेंगे तो लढेंगेचा इतिहास जे दत्ता पाटील जे धारातीर्थी पडले तुमच्यासाठी, त्यांना जर माहिती असतं ना की पुढच्या पिढ्या अशा नालायक नपुंसक जन्माला येत आहे तर तो माणूसही गेला असता का नाही लढायला, ही मोठी शंका आहे. एवढी मोठी ते रणधुरंधर विभूती तिथं कोणाच्या विरोधात लढते आहे, कोणाला म्हणते ते बचेंगे तो लढेंगे? समोरचे लोक कोण होते? तेही जिहादीच होते, लक्षात घ्या. आणि तिथे स्वधर्मासाठी, स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेले दत्ता पाटील त्यांच्या त्या या ऐतिहासिक ओळींचा वापर आज आपण बचेंगे तो लढेंगेचा वापर कशासाठी करतोय, तर बटेंगे तो कटेंगेच्या विरोधात करतोय. मुसलमानांना सोबतीला घ्यायला आपण तुम्ही त्या ओळीचा उपयोग करताय, स्वतःचा राजकीय उद्देश साध्य करायला तुम्ही त्या ओळींचा उपयोग करताय, आपल्याला लाज वाटत नाही? बरेच लोकांना मी बघितलंय की हम बटेंगे तो कटेंगे वाले नाही, हम बचेंगे तो लढेंगे वाले. अरे ही परिस्थितीच कशाला येऊ द्यायची आहे बचेंगे तो लढेंगे? कुठल्या परिस्थितीमध्ये दत्ता पाटलांनी हे वाक्य वापरलेलं आहे की जेव्हा ते एकटे पडलेले आहेत, जेव्हा मराठ्यांचा पराभव होत आहे, तेव्हा ते म्हणतात की बचेंगे तो लढेंगे. ते जे स्फुरण आहे, ते जे त्यांच्यामध्ये जी प्रेरणा आहे, जी अंतःप्रेरणा आहे, पण ती कधी आलेली आहे? ती शेवटच्या क्षणाला आलेली आहे. तो वेळ अजून यायचा आहे ना, ती वेळ तुम्ही आताच आणताय की बाबा आम्ही संपणारच आहोत आणि आम्ही ह्या शेवटच्या ओळी पाठ करून ठेवलेल्या आहेत. इतिहास आम्हाला घंटा माहिती नाही. दत्ता पाटलांच्या एवढ्या श्रेष्ठ बलिदानाचा आपण आज अपमान करतोय की आपल्याला परत तेच म्हणजे दत्ता पाटलांनी याच्यासाठी ह्या ओळी म्हटलेल्या आहेत का की प्रत्येक मराठ्याला ही ओळ म्हणायची वेळ येऊ द्यावी, प्रत्येक मराठ्याने स्वाभिमानाने जगावं, सन्मानाने जगावं, त्याच्यावर ही वेळ येऊ नये याच्यासाठी दत्ता पाटील तिथं धारातीर्थी पडलेले आहेत. याच्यासाठी नाही की तुम्ही सज्जाद नोमानीच्या पदराला धरून त्याच्या पाठीपाठी मागे जाऊन त्याच्या मांडीला मांडी लावून बसून तुम्ही त्याला मतदान करावं आणि त्याच्या हातात राज्यकारभार द्यावा, याच्यासाठी दत्ता पाटील धारातीर्थी पडलेले नाहीये. हजारो हिंदूंच्या मुली बाटवल्या. श्रद्धा वालकर प्रकरण खोटं, अमुक प्रकरण खोटं, ट्विंकल शर्मा प्रकरण खोटं, परिहार प्रकरण खोटं, किती गोष्टी तुम्ही नाकारणार आहात? तुमच्या डोळ्यांमध्ये धूळ गेलेली आहे की नेमकं गेलेलं काय आहे?
की आजूबाजूला हजारो लाखो प्रसंग घडत असताना इतक्या आपल्याला दिसतंय की आजूबाजूला मुसलमानांची संख्या प्रचंड वाढत आहे. आपल्या आजूबाजूला हे जिहादचं प्रमाण, हे लँड जिहादचं प्रमाण, वक्फ बोर्डाने आपले श्रद्धास्थान असलेले अनेक ठिकाणं तर कानिफनाथाच्या मढीपर्यंत यांनी तिथे दावा ठोकलेला आहे. झोपीत आहात का तुम्ही? उद्या चालून जर का हे कायदेशीर लढाई ते जिंकले, तुम्ही काय करणार आहात? स्वतःचं राम मंदिर कायदेशीररित्या घ्यायला तुम्हाला 500 वर्ष लागलीत, कानिफनाथ मढी याला पुढची किती वर्ष लागतील? त्या वक्फ बोर्डाच्या संशोधन विधेयकाच्या समर्थनार्थ असलेल्या महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या सज्जाद नोमानीच्या पाठीशी आपल्याला राहायचं आहे का? सर्व धर्म समभाव, भाजपचा राग आहे, काय नेमकं कारण काय आहे? इतके बेशरम आणि लाचार तुम्ही कसे काय झाला आहात याची तुम्हाला कधी थोडंसं अशी लाज वाटते का तुम्हाला की हे सगळं काय होतंय म्हणून? का आपण असं वागतोय? त्या मढीवर स्वतःचा अधिकार दाखवलेला आहे तरी सुद्धा तुमचं रक्त खवळत नाही. आपण इतके निर्लज्ज झालो आहोत का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारू नये. आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशाचं सोडून द्या, महाराष्ट्रामध्ये या NIA किती ठिकाणी छापे मारलेले आहेत, किती ठिकाणी आतापर्यंत जिलेटिनच्या कांड्या ज्या याच्यासाठी बॉम्बस्फोटसाठी वापरल्या जातात, RDX असो, जिलेटिनच्या कांड्या असो, डेटोनेटर असो, किती ठिकाणी आतापर्यंत सापडलेलं आहे. किती तरुण याच्यामध्ये PFI चे असोत किंवा सिमीचे असोत आतापर्यंत पकडले गेलेले आहेत. ते तरुण कोण्या समाजाचे आहेत, कोण्या जातीचे आहेत? एक पडघा बोरिवली नावाचं अख्खं गाव इसिसच्या कंट्रोलमध्ये आहे, तेही महाराष्ट्रातलं मुंबई जवळचं, याची आपल्याला कल्पना आहे का? पुण्यामध्ये आतंकवादी सेंटर चालू आहे एका शाळेमध्ये, याची आपल्याला कल्पना आहे का? एक उच्च शिक्षित उच्चभ्रू डॉक्टर असलेला व्यक्ती सुद्धा इसिस सोबत जुळलेला आहे, काल परवा तो सापडलाय NIAच्या लोकांना, हे आपल्याला कल्पना आहे का? या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असताना आपण म्हणतो नाही नाही असं काहीच नाहीये. काँग्रेस हा पक्ष सर्व धर्मांना सोबत घेऊन, धर्माला आतंकवादाला कधी धर्म नसतो. यांच्या मते जगात फक्त एकच बॉम्बब्लास्ट झालाय, तो म्हणजे मालेगावचा. काहीही झालं, कुठेही बोलायला गेलो ते मालेगाव बॉम्बब्लास्टचं नाव घेतात, मालेगाव बॉम्बब्लास्ट, मालेगाव. या जगात हा एकच बॉम्बब्लास्ट झालेला आहे, बाकीचे बॉम्बब्लास्ट झालेले नाहीत. बाकीचे फटाके होते, दिवाळीचे फटाके, लोक फुकट मेली, मूर्ख आहेत लोक त्या बॉम्बब्लास्ट मध्ये मेलीत ती. मुंबईची चेन बॉम्बब्लास्ट प्रकरण यांना मोठं वाटत नाही, यांना सगळं प्रकरण फक्त मालेगावचं, ज्याच्यावरही न्यायालयाचा निर्णय यांना मान्य नाही, तिथे न्यायालयाचा निर्णय सुद्धा यांना मान्य नाही. आजपर्यंत हजारो घटना अशा घडलेल्या आहेत ज्यामध्ये लाखो हिंदू मारले गेलेले आहे. साबरमतीच्या आता एक चित्रपट आला साबरमती एक्सप्रेस, त्यामध्ये विक्रांत मेसी कालपर्यंत मोदींना शिव्या देत होता, आज अचानक साबरमती एक्सप्रेसच्या द्वारे त्याने हिंदूंची रियालिटी दाखवली की कशा पद्धतीने हिंदूंना तिथं कोंडून मारलं गेलं होतं. अचानक रिबलर आणि डाव्या लोकांसाठी तो मोदी भक्त झाला आणि ते लोक त्याला शिव्या द्यायला लागली. या विक्रांत मेसीच्या चित्रपटामध्ये कशा पद्धतीने त्या राम भक्तांना आतमध्ये डांबण्यात आलं, बाहेरून ताराने ते दरवाजे बंद करण्यात आले, पेट्रोल टाकण्यात आलं, नंतर पेटून देण्यात आलं, 56 राम भक्त जळून कोळसा झाले. काय दोष होता त्यांचा? डोळे आंधळे झाले तुमचे, तुम्ही हे बघू शकत नाही. काय त्या बाया बापड्यांचा, त्या लेकरांचा दोष होता की त्यांना कोंडून जाळून मारलं?
काय संबंध होता तुमचा? तुम्हाला तुमचा जीव मेलाय का? तुमचा आत्मा मेलाय का? मेलेल्या आईचं दूध पिलात का तुम्ही? आजूबाजूला लाखो करोडो अशा घटना, ज्या उदाहरणाची यादीची यादी आपण वाचू शकतो, अशा पद्धतीच्या हजारो लाखो घटना घडून सुद्धा तुम्ही म्हणताय की नाही नाही असं काही नाहीये, हे सगळं संघ भाजपानं उभं केलेलं चित्र आहे आणि यामध्ये मुसलमान आपल्या देशातला खूप चांगला आहे. मुसलमान चांगला किंवा वाईट हा प्रश्नच नाहीये. मुसलमान आहे तो APJ Abdul कलामांसारखा आम्हाला हवाय, तो आम्हाला सलमान रश्दी सारखा हवाय, तो आम्हाला तारेक फतेह सारखा हवाय, तो आम्हाला फैज खान सारखा हवाय, तो आम्हाला रिजवान अहमद सारखा हवाय, तो आम्हाला के के मोहम्मद सारखा हवाय. के के मोहम्मदांचं नाव ऐकलंय का? आपल्या निर्भय सिंग गुज्जर सारख्या डाकूच्या मदतीने हजारो मंदिरं वाचवणारे के के मोहम्मद, तुम्हाला यांची कल्पना असेल, तुम्ही जाऊन गुगलवर सर्च करा, हजारो मंदिर आर्किओलॉजिस्ट आहेत, भारतीय संस्कृतीसाठी काम करतात. असे मुसलमान आम्हाला फार प्रिय आहेत, आमच्या जवळचे आहेत. त्या पद्धतीच्या या देशातलं खाऊन या देशातल्या मातीशी प्रामाणिक असलेला मुसलमान आम्हाला कधीही प्रिय आहे. पण कुठल्याही पद्धतीने सज्जाद नोमानी सारखा मुसलमान आम्हाला प्रिय नाहीये. ज्या पद्धतीने सज्जाद नोमानी तालिबानचं समर्थन करतात किंवा जमाते इस्लामी, जे संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाची एक, म्हणजे संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ हे जमाते इस्लामीच एक स्वरूप आहे, मराठी स्वरूप. खूप लोकांना कल्पना नसेल, गुगल करून बघा, खूपदा त्यांनी स्टेज शेअर केलेलं आहे. एकच आहे ते, काही दोन वेगवेगळे हे नाही. तिथून आपले गाढवे पाटील मराठा सेवा संघाचे बुरख्याचं महत्व सांगतात जमाते इस्लामीच्या कार्यक्रमामध्ये, बऱ्याच लोकांना याची कल्पना नसेल. बुरख्याचं महत्व सांगणे, मुला मुलींनी को एज्युकेशन करू नये, मुलींना वेगळं शिक्षण असलं पाहिजे, मुलांना वेगळं शिक्षण असलं पाहिजे, मुली बुरख्यात असल्या पाहिजेत, बहुपत्नीत्वाला मान्यता असली पाहिजे, बहुपत्नीत्व हे अल्लानं सांगितलेलं आहे, 25-25 लेकरं जन्माला घातली पाहिजे, या विचारांचं समर्थन करणारं जमाते इस्लामी असो, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड असो, त्या लोकांच्या तुम्ही मागण्या मान्य करताय आणि त्या लोकांच्या गठ्ठा मतासाठी तुम्ही त्यांचं लांगुल चालन करताय आणि महाविकास आघाडी त्यांना समर्थन मागताय. भविष्यात त्यांच्या मागण्या सुद्धा मान्य करेल. आपल्याला नेमका कसा भारत अपेक्षित आहे? संविधानाच्या गप्पा करणाऱ्या लोकांनी हा विचार करणं गरजेचं आहे. स्त्री स्वातंत्र्याच्या गप्पा करणाऱ्या लोकांनी हा विचार करणं आवश्यक आहे की जेव्हा स्त्री स्वातंत्र्याच्या, स्त्री शिक्षणाच्या, वुमन एम्पॉवरमेंटच्या गप्पा आपण करतोय तेव्हा ट्रिपल तलाक पासून तर बुरख्यापर्यंत एवढंच काय, तर जेव्हा न्यायालयाने फिमेल जेनिटल म्युटिलेशन म्हणजे स्त्रियांचा खतना अत्यंत वेदनादायक ही प्रक्रिया असते, त्या वेदनादायक प्रक्रियेच्या विरोधामध्ये जेव्हा न्यायालयाने निर्णय दिला होता की हा प्रकार बंद करण्यात यावा, तेव्हा मुस्लिम महिला स्वतःहून न्यायालयात गेल्या आणि त्यांनी सांगितलं की हा आमच्या कुराणचा आदेश आहे, हा आमच्या धर्माचा भाग आहे, तुम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करू नका, हा आमचा अधिकार आहे. या माइंडसेटची लोक कोण्या लेवलचा ब्रेनवॉश झालेला आहे विचार करा तुम्ही. ज्या रजाकारांनी, म्हणजे हिंदूंचा ब्रेनवॉशची लेवल बघा काय आहे.
इतकी प्रचंड भयंकर ब्रेनवॉश झालेला आहे हिंदूंचा सर्व धर्म समभावाच्या नावाने. म्हणजे त्या महिलांचं तर ठीक आहे, त्या त्या धर्मातच जन्माला आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला काही वाटत नाही, मला काही देणे घेत नाही, ते बुरख्यात राहतात, त्यांनी ट्रिपल तलाक वगैरे, मला त्याची काही सोयर सुतक नाहीये, ज्याचे त्याचं प्रारब्ध असते जो तो भोगतो. पण ज्या तत्वज्ञानाचे आपण पाईक आहोत, निदान त्या लोकांनी हा विचार करणं गरजेचं आहे की ज्या रजाकारांनी मराठवाड्यामध्ये अनन्वयित अत्याचार केला, ही खूप खूप जुनी गोष्ट नाही आहे, ही अलीकडची गोष्ट आहे, ज्याचे सगळे डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस उपलब्ध आहेत. आज त्याचं सगळ्याचं डॉक्युमेंटेशन उपलब्ध असताना सुद्धा आज मराठवाड्याच्या तरुणांना जर विचारलं की बाबा तुमचा शत्रू कोण आहे, तर ते म्हणते भाजपा, ब्राह्मण आमचा शत्रू आहे. कसं काय लॉजिक आहे ह्याच्या मागं? तुम्ही त्यांना नाही ते काय नाही, आम्हाला मामा देशमुखनं सांगितलं, आम्हाला पुरुषोत्तम खेडकरांना सांगितलं, बस विषय संपला. देव करून बसलेलो आहे आपण तथाकथित आजच्या ह्या विचारवंतांना आणि काही महापुरुषांना. ते म्हणतील ती पूर्व दिशा, त्याला कुठल्याही पद्धतीचा आधार आमच्याकडे असो अथवा नसो, त्या रझाकारांच्या मांडीवर जाऊन बसण्याचं पातकही ही लोक करत आहेत. कुठल्या लेव्हलचा ब्रेनवॉश झाला आमच्या पोरांचा? स्वतःच्या खांद्यावर स्वतःचं डोकं आहे का हा प्रश्न. बरं, संपूर्ण मराठवाड्यातली पोरं तशी आहेत अशातला भाग नाही, बरीचशी पोरांमध्ये आज ते प्रश्न विचारायला लागलेली आहेत, ते वाचायला लागलेत, ते बघायला लागलेत, पण त्यांचा सुद्धा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांना सुद्धा म्हणजे ते वातावरण, ते एक इकोसिस्टीम मराठवाडा विदर्भामध्ये बनवलेली आहे आणि यशस्वीपणे ते राबवल्या जात आहे. ही इकोसिस्टीम आज आमच्या समाजाच्या डोळ्यामध्ये इतकी प्रचंड प्रमाणात धुळफेक करत आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये यांना ब्राह्मण संघ आणि भाजपा दिसायला लागतं. आपण हा विचार करणं गरजेचं आहे की खरा इतिहास आतापर्यंत काय घडलेला आहे, खरोखर आमच्यावर कोणी अत्याचार केला आहे, इतक्या हाय लेवलचा ब्रेनवॉश लोकांचा कसा होऊ शकतो, इतक्या हाय लेवलचा. म्हणजे एकीकडे तुम्ही गुस्ताखी नबी की एकी सजा सर तन से जुदाचं समर्थन करताना म्हणतात की काय गरज आहे तुम्हाला पैगंबरावर भाष्य करायची, काय गरज आहे तुम्हाला त्यांच्या देवी देवतांचं, ते बांगलादेशमध्ये झालं, आपल्याला त्याच्याशी काय सोयरसुतक होतं. आणि त्यावेळी जेव्हा आपण त्याला ज्ञानेश महारावाचं उदाहरण देतो की बाबा काय गरज आहे त्याला राम, नाही नाही तो राजकारणाचा भाग आहे. अरे म्हणजे मला अशा हिंदूंना शब्द सुचत नाहीत. म्हणजे आहात काय तुम्ही, कोण आहात तुम्ही? इतका नालायक, इतका हलकटपणा, इतका टोकाचा हाय लेवलचा एकदम उच्च कोटीचा हलकटपणा आलाय कुठून तुमच्यात की प्रभू रामचंद्रांवर जेव्हा एखादा व्यक्ती विटंबनात्मक भाष्य करतो तर तो त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो त्याचा भाषण स्वातंत्र्याचा मुद्दा आहे. आणि पैगंबरवर एखाद्याने भाष्य केल्यानंतर त्याने कशाला दुसऱ्याच्या धर्माच्या भावना दुखवल्या पाहिजेत? इस्लाम महान आहे, इस्लामच्या विरोधात आम्ही, म्हणजे टोकाचा हलकटपणा आहे रे हा. तुम्ही आहात किती बापाचे हा प्रश्न स्वतःला कधी विचारत का नाही तुम्ही आरशात बघून की मी किती बापाचा आहे नेमका? लाज वाटत नाही आपल्याला असं करताना? ही लाज उराशी बाळगली पाहिजे. आपण संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास केला पाहिजे. संपूर्ण जगामध्ये फक्त मुसलमानांवरच अत्याचार होत आहेत, संपूर्ण जगामध्ये फक्त मुसलमानांनाच दाबला जात आहे का? काय संबंध आहे? त्यांच्याकडे सोनं आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, काय आहे? ज्या ज्या देशामध्ये मुसलमान अत्याचाराची ओरड ठोकतात त्या देशातला मुसलमान भिकारी आहे, दरिद्री आहे, त्यांच्यावर अत्याचार कोणी का करेल?
कशासाठी करेल? काय हवं त्यांच्यापासून लोकांना? काय हिंदुस्थानामध्ये अशी चित्र निर्माण केलं जाते की हिंदू असहिष्णू झालाय, 2014 नंतर हिंदू असहिष्णू झालाय. कसा असहिष्णू झालाय? सीटवरून भांडणं झाले, तिथं मारामारा झाल्या, तिथे त्यालाही तुम्ही धार्मिक रंग देताय आणि तिथं तुम्ही सगळ्या न्यूजपेपरमध्ये छापून येते की बाबा मुसलमानाची हत्या झाली, मॉब लिंचिंग झाली. अरे त्या ज्याला मारलं त्या लोकांना माहित नव्हतं की हा मुसलमान आहे का नाही. कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता कोणी कोणाला मारलं, त्याच्यातला मारणारा गोरक्षक होता, तो गोरक्षकांनी हत्या केली. कुठल्याही पद्धतीची शहानिशा न करता, कुठल्याही पद्धतीचा पाठपुरवठा न करता फक्त हिंदू कशा पद्धतीने दोषी आहे आणि कशा पद्धतीने लिंचिंग करतोय हे चित्र समाजामध्ये उभं करून संपूर्ण हिंदू समाजाला बदनाम करून हिंदू आतंकवाद आहे हे प्रमाणित करू पाहणाऱ्या, हे सिद्ध करू पाहणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या जन्माचे दाखले मागणाऱ्या काँग्रेसचा नेहमी ज्या लोकांना पाठिंबा राहिलेला आहे आणि आज यांचा पाठिंबा त्या लोकांना भेटतोय. ये रिश्ता क्या कहलाता है ही गोष्ट जाणीव याची आपल्याला असली पाहिजे. आपण आपल्या विवेकाचा उपयोग करणं गरजेचं आहे. मी प्रत्येक मुद्दा यामध्ये घेण्याचा प्रयत्न केलाय, लक्षात घ्या काय सत्य आहे काय असत्य आहे. एवढं जरी आपण बघितलं, प्रत्येक गोष्टीची सत्यासत्यता पारखून जरी आपण बघितली, आपण प्रश्न विचारायला जर शिकलो नाही की काय बाबा तुला काय समस्या आहे, तुला हे प्रकरण दिसत नाही का, ते प्रकरण दिसत नाही का, आणि त्याच्यावर जेव्हा त्याची उडवाउडवीची उत्तर आली तेव्हा समजून जायचं की हा लाड चाटे आहे. झोपीचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येऊ शकत नाही. पण तुम्ही विवेकी आहात, तुम्ही जागरूक आहात, तुम्ही तुमच्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. काहीही झालं तरी, कितीही ऍडजस्टमेंट करावी लागली, कितीही मनावर दगड ठेवून आपल्याला काम करावं लागत असेल तरीही आज आपल्याला सज्जाद नोमानी सारख्या लोकांना, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे समर्थन असलेल्या लोकांना सत्तेत येऊ द्यायचं नाही. एवढा तरी विवेक, एवढी तरी इमान, एवढी तरी प्रामाणिकता, एवढा तरी ज्याला म्हणू आपण एवढी तरी लाज आपल्यामध्ये शिल्लक असली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.